शेतकऱ्यांनी प्रत्येक गावामध्ये मला हिंमत दिली की ताई तुम्ही घाबरू नका. आम्ही तीन महिने आधीच ठरवलंय की महाविकास आघाडी आणि हाताला मतदान आम्ही देणार आहोत. ही हिंमत तुम्ही मला दिली. आणि फक्त इलेक्शन जेवढं जिथपर्यंत होतं तिथपर्यंत नाही पण मतदान झाल्यापासून ते निकाल लागेपर्यंत पण तुमच्यापैकी अनेक फोन मला यायचे. मी ओळखायची पण नाही. तरी फोन यायचे आणि पहिला आवाज असायचा की ताई निश्चिंत राहा तुम्ही निवडून आलात. आणि लोकांची साथ जी मला मिळाली या इलेक्शनमध्ये ती मी कधीच विसरू शकणार नाही. आणि म्हणून मी कितीही तुमच्या व्यासपीठावर जरी आभार मानले तरी जोपर्यंत तुम्ही मला सांगितलेली कामं पूर्ण होत नाही जोपर्यंत तुमच्या आयुष्यात जे भाजपमुळे जे दुःख आलं जोपर्यंत ते दूर दूर होत नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही मी निवांत बसणार नाही. आणि तोपर्यंत ते खरे ऋण जे मला फेडायचे तुमच्या प्रती ते फेडले जाणार नाहीत ह्याची मला जाणीव आहे. शेवटी लोकांच्या हातात किती ताकद असते हे लोकसभेमध्ये गेल्यावरच कळतं. ती लोकसभा ते लोकशाहीचं मंदिर एकेकाळी नेहरू इंदिरा गांधी ह्यांचा ह्यांनी घडवलेला इतिहास बघितलेलं ते मंदिर तिकडे फक्त पाचशे त्रेचाळीस लोक जाऊ शकतात एवढे कोट्यावधी लोकांमध्ये. फक्त पाचशे त्रेचाळीस. ह्याला पण नशीब लागतं. पण पावलो पावली पावलो पावली जेव्हा मी गेली जेव्हा मी ते अजूनही जेव्हा म्हणजे मी जाते आणि ते पहिलं पायरी चढते किंवा आजकाल एअरपोर्टला पण लोकसभेची सदस्य म्हणून मला सिक्युरिटी मिळते. आणि तेव्हा असं वाटतं की खासदार वगैरे पण पावलो पावली मला तुमची आठवण येते. पावलो पावली मला ह्या गोष्टीची जाणीव असते की मी इथे केवळ माझ्या लोकांमुळे पोचले. आज आहे उद्या नाही ह्याची जाणीव आहे आणि ती जाणीव शेवटच्या श्वासापर्यंत राहील. आणि तेव्हा मला असं वाटतं की माझ्या वडिलांना तुम्ही एवढ्या वेळेस तुम्ही निवडून शिंदे साहेबांना लोकसभेत पाठवलं ही चेष्टा नाही आणि त्याबद्दल पण तुमच्या मनापासून आभार. आमदार झाली म्हणून कळतं की लोकसभा किती मोठी आहे. कारण का सहा तालुके आमदारला एक एक गुणिले सहा एवढे तालुके तुम्हाला मतदान करतात आणि तुम्हाला लोकसभेत पाठवतात ही सोपी गोष्ट नाही आहे. आणि ते केवळ ते तुम्ही करून दाखवलं त्याबद्दल तुमचे आभार मानते. पाच वर्ष लोकसभेची सदस्य आणि खासदार म्हणून निवडून गेली म्हणून काय पाच वर्ष फक्त खासदार होण्याची मजा घेणं ही माझी संस्कृती नाही आहे. पाच वर्ष फक्त त्याची मजा घेणं घर घराची मजा घेणं आणि ऐशो आराम करणं ती माझी संस्कृती नाहीये. पण पाच वर्ष दिवस रात्र काम करणं तुमचे स्वप्न माझ्या स्वप्नाशी जुडले गेले खासदार म्हणून माझं काही वैयक्तिक स्वप्न नाहीये. कारण का आधीपासून दोन हजार नऊ पासून आतापर्यंत मी काही स्वार्थासाठी राजकारणात आली नाही. ना साहेब आले ना मी आली. आणि म्हणून कधी कारखाने बँका त्या भानगडीत पडलो नाही. पण लोकांसाठी जीव लोकांसाठी सगळं समर्पित केलं त्यासाठी आम्ही राजकारणात आलो. आणि म्हणून तो पाप माझ्या हातून कधीच घडणार नाही. या खासदार होण्याची मजा मी कधीच घेणार नाही पण त्या खासदार होण्याचा उपयोग माझ्या लोकांसाठी मी कसा करून देऊ शकते हेच मी रोज दिवस रात्र विचार करणार आहे. आणि तेच तुम्हाला त्याच पद्धतीत परतफेड करणार आहे त्याची जाणीव मला आहे. एका क्षणासाठी जर तुम्ही तुम्हाला असं वाटलं की मी त्याचा दुरुपयोग करते खासदार होण्याचा किंवा त्याचा फायदा जर मी स्वतःसाठी करून घेते तर लगाम तुमच्या हातात आहे हे कधी विसरू नका. कान धरून खाली बसवा. जे जर तुम्ही निवडून आणताय निवडून आणण्याची जर ताकद आहे तर खाली बसवण्याची पण ताकद तुमच्या हातात आहे हे कधी विसरू नका. ती जर जाणीव तुम्ही पण ठेवली तरच लोकशाही मजबूत होऊ शकते. नाहीतर लोक पण निवांत राहिले आणि लोकप्रतिनिधी पण निवांत राहिले तर ही लोकशाहीची जी धगधग आहे ती कधीच जिवंत राहणार नाही. आणि ते तुम्ही ह्या वेळेस दाखवलं कारण का ह्या चारसो पार म्हणणाऱ्यांना तुम्ही अडीचशे काहीतरी वर आणलं. आज खरंच आतमध्ये लोकसभेमध्ये गेल्यावर पंतप्रधानांना बघितल्यावर आधी आम्ही फक्त चाळीस जण होतो. आज एवढी मोठी संख्या तिकडे झाली आहे. पंतप्रधानांचा आपण म्हणतो ना बॉडी लँग्वेज म्हणजे जे हावभाव आहे ते बदलले. मी खरं सांगते तुम्ही पण बघता लोकसभा टीव्हीवर. त्यांना अजूनही विश्वास होत नाहीये की एवढ्या ऑपोजिशन विरोधी पक्षात एवढी लोक बसल्यात आणि लोकांनी हे केलंय. काय आम्ही केलं नाही. तुमच्यामुळे आमची संख्या वाढली. तुम्ही दाखवून दिलं की लोकशाही जिवंत आहे. आणि जर कोणाच्या डोक्यात अहंकार एवढा पोचला असेल की ते म्हणत असतील की मी बायोलॉजिकल म्हणजे आईच्या पोटातून आलो नाही आहोत पण वेगळ्या मार्गाने आलो आहोत तर तुम्ही धनकन त्यांना खाली पाडू शकता. आणि मला अजूनही ईव्हीएम वाटतं कारण का बऱ्याच ठिकाणी जवळजवळ पन्नास ठिकाणी महाविकास आघाडी आणि इंडियाची सीट हे फक्त दोन हजार तीन हजारनी गेले. म्हणजे इलेक्शन म्हणजे मशीनचाच काहीतरी आहे. नाहीतर आपण त्यांच्या पुढे त्या ठिकाणी गेलो असतो. परवा जेव्हा पंतप्रधानांचं भाषण होत होतं तेव्हा अडीच तास आम्ही त्या ठिकाणी बोमाबोम करत होतो. का फक्त बोमाबोम करायचं आहे म्हणून नाही पण विरोधी पक्ष नेते म्हणजे राहुल गांधीजी हे जे पद असतं ते पंतप्रधानानंतर दुसऱ्या क्रमांकावर असतं. साहेब तुम्हाला ह्याच्याबद्दल अजून सांगू शकतील. लोकसभेचा नेता हा पंतप्रधान असतो.
असतो लोकसभेचा नेता पंतप्रधान असतो पण जेव्हा पंतप्रधान राज्यसभेवर असतो तेव्हा लोकसभेचं नेतेपद हे एका सदस्याला जातं आणि ते पद तुमच्यामुळे साहेबांना एकेकाळी होतं. पंतप्रधानाला मिळणारं पद लोकसभेचा नेता. आणि लोकसभेच्या नेत्यानंतर दुसरं सर्वात महत्वाचं पद असतं विरोधी पक्ष नेता नेता प्रतिपक्ष. त्यांचा माईक कधीच बंद नसतो. पण मोदी आणि मोदी बीजेपी आल्यानंतर विरोधी पक्षाच्या नेत्याचं माईक पण ह्या लोकांनी बंद म्हणजे त्यांना पण हात वर करून स्पीकरची जबाबदारी घ्यायला जिम परवानगी घ्यावं लागतं की माईक. म्हणजे तुम्ही विचार करा की लोकशाहीने संविधानाने दिलेला विरोधी पक्ष जो असतो त्याचं पण त्याला पण विचारत नाहीत. म्हणून आम्हाला त्या दिवशी गोंधळ करावा लागला आणि पंतप्रधान दाखवावा लागला हा अनुभव द्यावा लागला की कितीही असलं तरी तुम्ही संविधानाच्या वरती नाही आहात. संविधान हे सर्वश्रेष्ठ असतं आणि लोकांनी आम्हाला या ठिकाणी पाठवलंय. मला ह्या गोष्टीची जाणीव आहे की शेतकऱ्यांचं जीएसटीचा विषय असेल अठरा टक्के जीएसटी आणि त्याच्यावर सहा हजार म्हणजे घेताना एवढे घेतात आणि देताना काहीच देत नाही. फक्त घेऊन जे घेतात त्याच्यातूनच देतात. एवढे हे लोक आहेत. आणि आज जीएसटीचा विषय असेल आरक्षणाचा विषय असेल महागाईचा विषय असेल. आता मी गुळवंचीला गेलेली बिचारे एका शेतकरीचे एकोणीस म्हशा त्या ठिकाणी मृत्युमुखी पडला एम एस सी बीच्या एम एस सी बीच्या दुर्लक्षामुळे निष्काळजीपणामुळे. आणि तलाठी तहसीलदार अजून त्या गावाला गेले नव्हते. आणि मी तहसीलदारांना फोन केला आणि विचारलं का हो दादा तुम्ही अजून या गावात का नाही आला? नाही मी ती लाडकी बहीण योजना राबवतो. आता ती लाडकी बहीण ह्या सरकारने केवळ इलेक्शन जिंकण्यासाठी आणले. आणि त्याचे पूर्ण प्रशासनावर एवढा दबाव आहे की बाकी सगळं सोडून तेवढंच करताय. मी लिहून देते त्या लाडकी बहिणीचे पैसे तुम्हाला पीएम किसानचे अजून किती जणांना किती शेतकऱ्यांना हप्ते मिळाले? एकच हप्ता मिळालाय दोन हजारचा. बाकी काहीही अजून मिळालं नाही तसंच हे असणार आहे. कर्नाटकामध्ये आम्ही जसं केलं तसं हे आता प्रयत्न करतायत. लोक घेतील लाडकी बहिणीचा लाभ आणि मतं कोणाला देतील? महाविकास आघाडीला. हे त्यांना बरोबर कळून चुकलंय. आणि म्हणून काका तुम्ही म्हणाल्याप्रमाणे खूप महत्वाची आहे लोकसभा जिंकलं म्हणजे जग जिंकलं असं नाही आहे. सोलापूर जिल्ह्यात अकराचे अकरा आमदार आपले आले पाहिजेत महाविकास आघाडीचे आले पाहिजेत. आपण विधान लोकसभेचं जर गणित बघितलं आकडेवारी बघितली तर आता चार ठिकाणी आपली आघाडी आहे.
दोन ठिकाण सोडून अक्कलकोट आणि उत्तर. ते पण मागचे सगळे आपण कव्हर करून आलो. म्हणजे शक्य आहे. म्हणून आता सगळ्यांनी मिळून एकत्र महाविकास आघाडीने एकी काका तुम्ही म्हणालात की माने साहेब आणि मी एकत्रित आलो की सगळेजण काम करतात. आणि बरोबर आहे लोकांनी यावेळेस ठरवलेलं. तसंच ऑक्टोबर आता दोन महिन्यात आचारसंहिता लागते परत. तसं त्यावेळेस पण ठरवा कारण का तुम्ही अनुभव घेतला की जेव्हा काँग्रेस राष्ट्रवादी एकत्रित होते तेव्हा म्हणजे महाविकास आघाडी होती तेव्हा सगळी तळागाळापर्यंत पोचून रोज योजना राबवल्या गेल्या होत्या. आता पण आपल्याला ते करायचं आहे लोकसभेचे प्रश्न तुम्ही माझ्यावर सोडा काळजी करू नका. मी तुमचं तुम्ही मला दिलेलं मत बिलकुल वाया जाऊ देणार नाही हे मी तुम्हाला शपथ या ठिकाणी घेते. शंभर टक्के एक चांगल्या पद्धतीत खासदारांनी कसं काम केलं पाहिजे जसं मी आमदारकीच्या वेळेस केलं त्याच्यापेक्षा दुप्पट काम मी करीन ती जाणीव आहे. अतिशय विनम्रपणे पणाने मी मला ही जाणीव आहे की आज मी इथे तुमच्यामुळे आहे आणि तीच जाणीव शेवटपर्यंत राहील. तुम्ही मला वेळोवेळी मार्गदर्शन आज मी शेतकऱ्यांमुळे प्रश्न शिकली तुमच्यामुळे मी प्रश्न शिकली कारण का माझा आधीचा मतदारसंघ हा शहरी होता आणि ते प्रश्न आणि ग्रामीण भागातले प्रश्न खूप वेगळे आहेत. पण तुम्ही वेळोवेळी मला मार्गदर्शन दिलं आणि मी ते सगळं लिहून काढलं. आणि आता पहिलं भाषण करताना पण तुमचाच चेहरा माझ्या चेहऱ्यासमोर येणार आहे. तुमच्यामुळे मला पावलोपावली हिंमत मिळते. त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानते. पुन्हा एकदा मला ही संधी दिली ह्याचा फायदा तुम्हाला करून देईन ह्याचा सोनं करून देईन आणि आनंदाचे क्षण तुमच्या आयुष्यात आणेन एवढं या ठिकाणी तुम्हाला शब्द देते. मी काका साठेंचे मनापासून आभार. प्रत्येक मेळावा हा इथे झाला महिला मेळावा पण त्यांनी इथे गेला घेतला तरुणांचा मेळावा इथे घेतला शेतकऱ्यांचा मेळावा या ठिकाणी घेतला. तुम्ही नेहमीच रात्रंदिवस एकत्र करून कष्ट घेऊन तुम्ही ह्या इलेक्शनमध्ये आपण काम केलं ह्याची मला जाणीव आहे. आणि नेहमीच तुम्ही शिंदे साहेबांना साथ दिलीत ह्याची पण जाणीव आहे. माने साहेब देर आहे लेकिन दुरुस्त आहे. आणि तुम्ही पण जुळे सोलापूर जो शहरातला भाग आहे जो आपल्याला नेहमी मायनस म्हणजे बीजेपीच म्हणत ह्या वेळेस तिथून पण कमाल केली आणि दक्षिण तालुक्यानी पण त्या ठिकाणी कमाल केली. उत्तरनी सतरा हजार आठशेचा त्या ठिकाणी अठरा हजार आठशेचा लीड दिला. आणि पण जाणीव आहे की तो लीड माझ्यासाठी नाही तो लीड त्या लीड बरोबर तुमच्या अपेक्षा आशा जुळल्या गेल्यात ह्याचा मला जाणीव आहे. एवढं या ठिकाणी सांगते. आपण सगळे ह्या कार्यक्रमासाठी आलात. येणाऱ्या आषाढी एकादशीच्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देते. आणि आता जे प्रार्थना करते की आता जे आजोबा त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये गेले त्यांना ते लवकरात लवकर बरे व्हावे. धन्यवाद. जय हिंद जय.